सन्माननीय प्राचार्य, प्राध्यापकगण आणि ट्रस्टी मेंबर वाचवले सर आणि प्रिय विद्यार्थी सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव सर्फराज अन्सारी आहे. मी SYLLBचा विद्यार्थी आहे. आज मी मराठीत बोलण्याचा प्रयत्न करत आहे, पण मी मराठी भाषिक नाही, त्यामुळे माझा उच्चार काही ठिकाणी वेगळा वाटेल. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, माझा मराठीवर खरोखर प्रेम आहे. मी कायम प्रयत्न करतो की जास्तीत जास्त मराठी शिकावं आणि मराठीत बोलावं, कारण मला वाटते की प्रत्येकाला आपली परिसराची भाषा समजली पाहिजे. माझ्या वर्गातले अनेक मित्र आणि मैत्रीण मला मराठी शिकवायचा प्रयत्न करतात. विशेष संजना, सुस्मिता, कल्पेश भाऊ आणि अंकिता यांनी मला खूप मदत केली आहे. त्यांचे सहकार्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक खूप धन्यवाद देतो. आजचा दिवस मराठी भाषेचा उत्सव साजरा करण्याचा दिवस आहे. मराठी केवळ ही भाषा नाही, तर ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. आज रमजान महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या पवित्र महिन्याच्या सुरुवातीला मी एक शपथ घेतो की मनापासून मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीवर प्रेम करेन. जर मी मराठी भाषिक नसलो तरी मी प्रयत्न करेन की जास्तीत जास्त मराठीत बोलू, शिकू आणि या सुंदर भाषेचा सन्मान करेन. आणि नंतर तसेच आमचे आदरणीय प्राचार्य गायत्री पाटील मॅडम यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी नेहमी माझ्या निर्णयाचा सन्मान केला आणि मला पाठिंबा दिला. त्याच्यासारखे नेतृत्व हे आमचे भाग्य आहे किंवा नसीब आहे. आणि नंतर आपले अंबर जोशी सर, ते अत्यंत वरिष्ठ आणि अनुभवी प्राध्यापक आहे, पण तरीही विद्यार्थ्यांना मदत करण्यात नेहमी पुढे असतात. विद्यार्थ्यांसाठी त्याचे योगदान खरोखरच अमूल्य आहे. तसेच आमचे ट्रस्टी मेंबर्स आमच्यासाठी खूप आधारस्तंभ आहे. आपल्या महाविद्यालयाचे सचिव सुभाष चौगले सर, जे नेहमी विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी उभे राहतात. इतर महाविद्यालयासारखे येथे ट्रस्टींना भेटायला अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही आणि हेच आपले महाविद्यालयाचा मोठेपणा आहे. विद्यार्थी प्रिय आणि न्यायप्रिय नेतृत्व असणे हे आमचे भाग्य आहे. प्रसन्न सर, ओनली धन्यवाद. तुम्ही जे काय आमच्यासाठी करतोय त्याच्यासाठी फक्त धन्यवाद.
शेवटी सर्व प्राध्यापकगण, कॉलेज स्टाफ, लायब्ररी स्टाफ आणि उपस्थित राहिलेले सारे सर्व विद्यार्थ्यांनी, तुमच्या पण मी आभार मानतो. मी सर्व मराठी मित्रांना एकच सांगतो की तुमच्या भाषेचा आणि संस्कृतीचा अभिमान बाळगा. मराठी ही जगातील एक समृद्ध भाषा आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन मराठीला अजून वाढवूया. या सुंदर आयोजनबद्दल मी सर्व आयोजकांचे धन्यवाद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.